Good morning boys. चलो चलो, ब्रेकफास्ट केलं सर्वांनी?
काय होतं आज नाश्त्याला रे?
ब्रेकफास्टला काय होतं आज? हां, सर्वांनी ज्यूस घेतला का मग? ओके. तुमचे याच्या टर्मिनल फर्स्ट टर्मिनल मार्क्स आणले सर्वांना? कोण फेल झालेले आहे, कोण मार्क किती पडले, कोण फर्स्ट रँक आहे, कोण सेकंड आहे, कोण थर्ड, फोर आहे, सगळं टीचरनी सांगितलेलं असेल तुम्हाला. आता तुमचे आम्ही रिझल्ट बघणार आहोत. क्लास टीचरकडून तुमच्या त्या क्लासचे रिझल्ट पाहणार आहेत. क्लास टीचरला सांगितलं त्यांना फेल झालेले आहेत काही, एक दोन सब्जेक्टमध्ये, एक सब्जेक्टमध्ये बनवलेली आहे. विकरची लिस्ट जी आहे ती तयार करणार क्लास टीचर. विकरचे आम्ही ॲप्लिकेशन आधी घेतलेले सुरुवातीचे ॲडमिशन द्यायच्या वेळेला. पालकांचे आग्रह होता की एक वर्ष त्याला हे द्या, ॲडमिशन द्या. त्याप्रमाणे काही मुलामध्ये सुधारणा दिसते, परंतु काही मुलामध्ये दिसत नाही सुधारणा पाहिजे तशी. तुमच्याकडे अजून 3-4 महिन्याचा काळ आहे. हा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्चमध्ये आपली परत काय होईल, वार्षिक परीक्षा होईल, ॲन्युअल एक्झाम. तोपर्यंत आपल्याला टेबल्स लर्न झाले पाहिजे, रीडिंग आली पाहिजे, मराठी, इंग्लिश, फिफ्थ स्टँडर्डला हिंदी पण, मराठी, हिंदी, इंग्लिश. आपल्याकडे प्रेप असते, 2 तास प्रेप होती आपली. त्याच्यात यूज जर केला आपण व्यवस्थित, त्याचा वापर केला, त्या वेळेचा उपयोग केला तर निश्चित तुमच्यामध्ये सुधारणा होईल. तुमच्या प्रेपमध्ये आपण जातो आणि तिथं बसतो खोड्या करत, तिचे कंपास घे, तिची पेन्सिल घे, स्केल घे, भांडणं कर आणि आमच्याकडे येते. जे दुपारी संध्याकाळी तेच मुलांचे नाव येत आहेत परत परत. ते प्रेप जे आहे तिथं ते टीचर तुम्हाला तिथं माइंड करण्यासाठी नाही, तुम्हाला जे काही अडचण आली तर ते अडचण सॉल्व करण्यासाठी आहेत. आता बघा, 3-4 दिवसापासून चांगली थंडी पडते.
बऱ्याच पालकांचे आम्हाला मेसेज, फोन येत आहेत की सर, थंडी खूप आहे, काळजी घ्या, त्यांच्या आंघोळीच्या बाबतीत थोडीशी काळजी घ्या. आणि म्हणून प्राचार्य सरांच्या सूचनेनुसार आम्ही आपल्या ज्या आंघोळीची वेळ आहे सकाळची ती स्कूल सुटल्यानंतर ठेवलेली 4 वाजता. आलं लक्षात? की सकाळी खूप थंडी असते, मग तुम्ही काय करतात, कपडे वगैरे काढून बसतात बऱ्याच वेळेला लवकर, आणि त्याच्यातून गारवा आहे सकाळचा, त्याच्यातून मग आजारी पडण्याचं प्रमाण वाढलेलं दिसले मागच्या आठवड्यात आपल्याला, म्हणून हे आपण बदल केलेला आहे. आलं लक्षात?
त्याच्यामुळे तुम्हाला
जेव्हा पूर्णपणे थंडी जाईल तेव्हा पुन्हा परत आपलं जे रुटीन आहे त्याप्रमाणेच सकाळच्या आंघोळी चालू होतील. आता याच्यामध्ये स्वेटर आहेत, कानटोपी आहे ना सर्वांकडे.
म्हणजे
आपण ते मेसेजमध्ये अगोदरच टाकलं होतं दिवाळी सुट्टीवरून येताना मुलांना सोडताना की 2 स्वेटर कंपल्सरी, 2 कानटोपे जे आहेत प्रत्येकाला कंपल्सरी आहेत, ते आणायचेच आहे. व्हॅसलीन आणलेलं आहे तिथं आपण ते व्हॅसलीन कधी लावायचे झोपायच्या वेळेला, त्या अगोदर लावायचं नाही कोणी, कारण ती व्हॅसलीन लावून जर आपण धुळीत गेलं तर धूळ आणखी बसेल आपल्या चेहऱ्यावर, ओठावर, आता पायावर.
हा ते लावून बाहेर नाही निघायचं.
काळजी घ्यायची, बाहेर यायचं नाही. ते व्हॅसलीन लावलं की आपल्याला झोपायचंच आहे लगेच. आलं लक्षात? झोपायच्या वेळेलाच लावायचं ते व्हॅसलीन.
आणि आंघोळीचा टाइम हा ज्या दिवशी थंडी जास्त असेल त्या दिवसापुरताच मर्यादित असेल दुपारी.
हां, त्या दिवसापुरतं ते मर्यादित राहील.
हा रोजच दुपारी करणार असं नाही, आपलं जो नेहमीचं रुटीन आहे ते पाळणार.
हां,
पण बऱ्याच पालकांचं म्हणणं आहे थंडी जास्त आहे, मुलांची काळजी घ्या.
थंडी
आणि सरांनी निर्णय घेतला की आपण छोटे छोटे मुलं आहे पहिली ते चौथीपर्यंतचे, त्यांना दुपारी आंघोळी घालूया.
आपल्याला हो
सकाळी काय करायचं, फक्त उठायचं, मावशीने पाणी गरम केलेलं असेल त्याने तोंड हातपाय धुवायचे, व्यवस्थित ब्रश करायचा.
हो वास चांगला घ्यायचा, ब्रश
आणि दुपारच्या आंघोळी म्हणजे दुपारच्या 4च्या आंघोळी ठेवल्या तर तुम्हाला लवकर उठायची पण एवढी गरज पडणार नाही.
नाही म्हणजे
पण याचा अर्थ कायमच उशिरा उठायचा असा होत नाही.
नाही.
ज्या दिवशी थंडी नाही त्या दिवशी मावशी तुम्हाला बरोबर लवकर उठवणार. हां हां.
हो, आपल्याला संध्याकाळी रात्रीचा अंदाज येतो की थंडी कशी राहील सकाळी म्हणून, त्याच्यामुळं सकाळी उठल्यानंतर ज्या दिवशी थंडी आहे पाणी गरम करतील मावशी, आणि त्या दिवशी चांगलं व्यवस्थित वास घ्यायचं, म्हणजे हात पाय तोंड चांगले धुवायचे, ब्रश चांगला करायचं कोमट पाण्याने, ते गरम पाण्याने. गार पाण्याने कोणी तोंड हात पाय धुणार नाही. गार पाणी जर आपल्या तोंडामध्ये जर गेलं तर त्याने आपल्याला त्रास होतो, मग सर्दी, खोकला, घसा दुखतो.
आणि बऱ्याच वेळेस तुम्हाला खोकला येतो, सर्दी झालेली असते, तुम्ही मावशीला सांगत नाही, आम्हाला सांगत नाही, तर ती चूक करायची.
गरम पाण्याने तोंड हातपाय धुवायचे. हो, नाही कोणीच, ज्याला काही वाटतंय त्याने लगेच सांगायचं आहे.
जर तुम्हाला थोडंसंही वाटलं मला जास्त थंडी वाजते, मावशीला सांगा ना मला थंडी वाजते जास्त, हां तुमची सोय करता येते ना आपल्याला, एखादं आणखीन काहीतरी देता येतं तुम्हाला पांघरायला.
हां,
किंवा मग तुम्हाला वाटलं मला खूप सर्दी झाली, सर्दी होते, आपल्याला सगळ्याला कळतं आपल्याला सर्दी व्हायला लागली म्हणून, कळतं की नाही?
मग त्याच वेळेस ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी मेडिसिन घेतो ना, तर आपल्याला पुढचा आजार होत नाही, लवकर ती सर्दी लगेच कमी होऊन जाते, वाढत नाही.
हां
आपण काय करतो, वाढण्याची वाट बघतो आणि मग सांगतो मावशीला, मावशी आता सर्दी झाली, सर आता मला खोकला येऊ राहिला.
हो.
हे करायचं नाही. जाणवलं रे जाणवलं आपल्याला की अरे मला थोडा त्रास होतोय घशाला, घसा खवखव करायला लागला, मला थोडं सर्दी झाल्यासारखं वाटतंय, थोडासा खोकला येतोय, तर लगेच सांगायचं. आणि या दिवसात काय होतं, धूळ उठते, तरी आपल्याकडे पेवर ब्लॉक्स आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे एवढी धूळ तुम्हाला दिसणार नाही, कमी आहे.
धुळीचं प्रमाण बरंचसं कमी झालेलं आहे.
पण आपल्या या मैदानात सुद्धा फिरताना खूप उड्या मारायच्या नाही.
हा, या गेट फक्त काय आहे, माती आहे, वाळू आहे थोडीशी, त्याच्यामुळे ती धूळ उडते खेळताना पळताना.
हा, तर त्या धुळीपासून स्वतःची काळजी घ्यायची, समजलं का? धूळ आपल्या नाकात तोंडात जाणार नाही याची काळजी घ्यायची. शक्यतो रुमालचा वापर करायचा, धूळ उठलेली दिसली रुमाल नाकाला लावायचा,
त्यांना कफ खोकला वगैरे आहे तर मग मास्क घ्या, सिक्रूमधून मास्कचा वापर करा, म्हणजे इन्फेक्शन दुसरं कोणाला होणार नाही.
मास्क घ्या, नाही तर मग मास्कचा वापर करा. हां, पण धुळीपासून स्वतःचं रक्षण केलं तर सर्दी खोकला, हे बघा सर्दी खोकला का होतो, आपल्या नाकाला दोन छिद्र आहे ना, त्याच्यातून आपण श्वास घेतो ना, त्याच्यातून गार हवा नाकात जाते, डोक्यात जाते, शरीरात जाते, त्याच्यामुळे सर्दी होती.
कान आहेत
आपल्या कानातून पण हवा जाते आणि मग सर्दी खोकल्यास त्रास होतो. त्याच्यासाठी आपण काय करायचं असतं, कान आणि नाकाची काळजी घ्यायची. आता कान आपण पॅक करू शकतो, नाक पॅक नाही करता येत. हं, नाक डायरेक्ट पॅक करायचा प्रयत्न नाही करायचा कोणी.
नाही, पूर्णपणे पॅक करायचं नाही त्याला.
नाकाला फक्त काय करू शकतो आपण, हात लाव नसू द्या आपले कर, बऱ्याच मुलांना रुमाल नसतील तर काय करायचं, धूळ उठलेली दिसली का आपला हात ठेवायचा नाकावर फक्त असा वरच्या वर, हां, म्हणजे ती धूळ आपल्या नाकात जात नाही.
नाका तोंडात जाता कामा नये.
रुमाल असेल तर चांगलीच गोष्ट आहे, रुमालचा वापर करा. रुमाल असेल तर आपण असा बांधतो ना, बांधता पण येतो, कान नाक पॅक करता येतं ते.
मास्क असेल मास्कचा वापर करा, धूळ जायला नको नाका तोंडात.
त्याच्यासाठी तुम्ही टोपी कंपल्सरी वापरा. बरेच जण आम्ही एवढं ओरडतो, पार आम्ही ओरडून ओरडून आमचा घसा बसतो, पण तुम्ही काय टोप्या घालायला तयार होत नाही.
हां
मग आम्हाला काय करावं लागतं, पनिशमेंट करावी लागते हो, कारण नसताना, म्हणजे मनात नसलं तरी तुम्हाला फटकावं लागतं, कारण तुम्ही ऐकत नाही.
हां,
आता बघा माझ्यासमोर बऱ्याच जणांनी टोप्या नाही घातलेली इथे. हां, आता हे काय मी आणून घालायचं तुम्हाला, मग आपण कळायला पाहिजे आपल्याला.
सकाळी मेसला जाताना आपण काळजी स्वतःची घ्यायची, स्वेटर कानटोपी आपली असली पाहिजे. काही जर सांगणार आपण आपलं बाय स्वतःची बॉडी कव्हर करून घ्या, ही काळजी घ्यायची आहे.
ते बघ आता शर्ट कसा केला केदार.
त्याच्याबरोबरच बाकीच्या इतर मुलांना कोणाला मारायचं नाही, कोणाचा खाऊ घ्यायचा नाही. बऱ्याच वेळेस पालक भेटीला मग ती तक्रार करता मुलं, माझा खाऊ या मुलांनी घेतला, तिने खाल्ला, त्याने ही वस्तू घेतली, ते
काही काही मुलं स्वतःहून खाऊ द्यात आणि मग म्हणता यांनी माझा खाऊ घेतला.
घेतलेले हा
कोणी कोणाचा खाऊ कोणाला द्यायचा?
नाही,
एखाद्याचा संपला त्याला पाहू आपण, मग त्याला आणून देता येईल. पण मग तुम्ही काय करता, लगेच तक्रारी पण करता, खाऊ खायला देताना वरून म्हणता येणेच खाला माझा खाऊ.
आणून देता येईल. हा
काही अशी मुलं असतात तर ते टाळायचं. आपण मित्र इथं आलेलो सगळे, बरोबर ना? मग आनंदाने राहायचं, एकोप्याने राहायचं असतं आपल्याला इथं. एकमेकाला मदत पण करायची असते. मदत करणे हे तर पहिलं कर्तव्य आहे आपलं, बरोबर आहे की नाही? आता काही एखादा टोपी विसरून आलेला आहे घरी, आहे ना असे 2-3 जण आहे, मग त्याला टोपी नाही, मग मी म्हणत असतो डबल कोणाकडे आहे की नाही, देऊ शकतो ना आपण, डबल टोपी असली तर देऊन टाकायची. कोणाची तरी मदत करायचं शिका. हा, सगळ्यात महत्त्वाचा गुण जो असेल तो मदत करणे आहे. इतरांना काय करायची? मदत करायची. आपण जर दुसऱ्याला मदत केली तर आपल्याला सुद्धा कोणीतरी मदत करत असतं, समजलं ना? आणि आता सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो अभ्यासाचा. तुमची परीक्षा झालेली आहे आणि बऱ्याच मुलांना मार्क्स कमी पडले. आता मग अशी भुजबळ सर म्हटले की आपण लेखी घेतलेलं आहे, काही जणांमध्ये सुधारणा झाली, काही जणांमध्ये सुधारणा नाही झाली, पण ज्यांच्यात सुधारणा झालेली नाही त्यांना फटके मिळतील.
हो,
हा, अभ्यास करावा लागेल, पनिशमेंट घ्यावा लागेल तुम्हाला ती, कारण की तुम्ही अभ्यास नाही करत. अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आपल्याला घरच्यांनी कशासाठी पाठवलं इकडं? सगळ्यात महत्त्वाचं अभ्यास करण्यासाठी.
अभ्यासासाठी पाठवले. आपण बॅग घेऊन जातो ना क्लासमध्ये प्रेपला.
हा, तुम्हाला घरच्यांनी त्यांच्या जवळून एवढं लांब इकडं का ठेवलं? अभ्यास करण्यासाठी. तुम्हाला जसं सुरुवातीला त्रास झाला नाही इथं राहायला, काहींना करमलं नाही, तसं अजूनही तुमच्या घरच्यांना करमत नसेल तुमच्याशिवाय, पण तुम्हाला अभ्यास चांगला करावा म्हणून त्यांनी इथं ठेवलेलं आहे. तुझा अभ्यास कमी झाला, मार्क्स कमी पडले तुला, बरोबर ना? फर्स्ट सेकंड रँक येत होता ना तुझा? उभा राहा.
हा, त्यांना बोलून घ्या.
सेकंड रँक यायचा ना? आता किती मार्क्स?
सर, EVSला 53 आहे, इंग्लिशला 54 आहे, मॅथला 60 आउट ऑफ 60 आहे,
त्यांना येतं
व्हेरी गुड, मॅथ चांगलं आहे मग तुझं.
मराठीला 59 आहे.
गुड.
कॅम्प्युटर आर्टचं नाही दाखवलं अजून.
कम्प्युटर आणि आर्टला ग्रेड असतं बाळा, ठीक आहे. मग तुझा क्लास टीचर कोण आहे?
कांचन मॅम.
रिझल्ट सांगितला का? पर्सेंटेज सांगितले का नाही तुम्हाला? क्लासमध्ये पर्सेंटेज सांगितले का टीचरनी? हा, याच्या लक्षात नाही राहिले मग.
फोर्थ स्टँडर्ड, फोर्थ स्टँडर्डले
सर, आम्हाला नाही सांगितलं.
पेपर दाखवले ना, पेपर लागेल.
अभ्यास करायचा सर्वांनी.
टेबल्स लर्न करायचे.
आता खेळायचं नाही माती तिकडं तिकडं. हा, टेबल लर्न करायचे. काही मुलांचे अजून टेबल लर्न व्हायना आणि काही मागून आलेल्या मुलांचे पार टेबल लर्न झाले सगळे.
आई 12 खडी आहे, हे येत नाही काही मुलांना अजून.
सगळ्यांना सारखाच वेळ देतो ना आपण,
पटापट चालेल.
सगळ्यांना सारखाच वेळ देतो ना, मग का कमी जास्त अभ्यास करता?
चला, आले का? बोला तुम्ही, चला.
ठीक आहे, आजच्या मीटिंगमधले मुद्दे समजले सर्वांना? व्यवस्थित राहायचं. सगळ्यात महत्त्वाचं व्हॅसलिनचा वापर करा हा. पुन्हा सांगतो, कानटोप्या वापरा, स्वेटर घाला. लक्षात राहील ना? चलो, डिसमिस.